एक रुपये काय स्वर्गीय एकनाथ धोंडीबा देसाई यांच्या स्मरणार्थ कुस्ती, माजी सरपंच गोगवे, इनाम देणार संजय देसाई गोगवे, पाचशे एक रुपये. चितपट झाली पाहिजे.
उत्साहामध्ये आमच्या गोगवे गावामध्ये भैरवनाथाची यात्रा संपन्न होते आणि या ठिकाणी अ, जंगी असा कुस्त्यांचा फड आयोजित केलेला आहे.
देखा. दोन मिनिट, दोन मिनिट आहे का आता?
इथं मोठ्या प्रमाणामध्ये अ, जे पैलवान आहेत त्यांचा उत्स्फूर्त सहभाग आहे आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये, उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी भैरवनाथाची यात्रा संपन्न झाली आहे.
दोन मिनिट आहे का? ती कुस्ती कुठे लागली कुणाची कुठूनची? बरं, एक एक मिनिट या इकडे या, इकडे या. सागर गाणे माने गारवली. झाली झाली, हात घालव.
झाली झाली, काय राहिली आता?
या परंपरेला गोगवे गावामध्ये एकोणीसशे सत्त्याण्णव पासून ही प्रथा चालू झाली. मी सर्वात प्रथम या गोगवे गावच्या वयस्कर लोक असतील आणि त्याच्यापेक्षाही आज जी आमची तरुण पिढी आहे मुंबईमध्ये, त्यांचं एवढं मोठं योगदान आहे की या फडामध्ये ग्रामस्थ म्हणून, गोगवे म्हणून आम्ही एकही रुपये घालवत नाही. ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत सत्त्याण्णव पासून दोन हजार पंचवीस पर्यंत ज्यांचं ज्यांचं योगदान आहे स्मरणार्थ कुस्त्या म्हणून सर्वप्रथम मी त्यांना नमस्कार आणि शतमस्तक होईल. एवढी मोठी परंपरा त्या आमच्या मंडळानं, ग्रामस्थांनी चालवले, त्यांचं मी सर्वात आभार मानतो आणि सर्व ग्रामस्थांचा या ठिकाणी
वस्ताद लक्ष द्या, वस्ताद वस्ताद फिरत राहा.
नाथ यात्रेनिमित्त चाललेल्या या सर्व फडाचे अ, गावकऱ्यांच्यातर्फे सर्व नियोजन चालू आहे आणि हजार दोन दोन हजारापर्यंत आता कुस्त्या चालू आहेत. मोठ्या प्रमाणात फड कोल्हापूर, सांगली, सातारा, वाई, पाचवड, भोर या इकडून सर्वीकडून येणारे सर्व पैलवान आहेत आणि आमच्या भागातले सर्व एकशे पाच गावामधून सर्व येणारे पैलवान आहेत.
बघा, जरा लक्ष द्या बरं का, तिकडे घ्या लगेच.
तरी येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे यात्रेनिमित्त पैलवानांचे आम्ही हार्दिक स्वागत करतो, हार्दिक अभिनंदन करतो. काय आणि देतो वीस ते पंचवीस हजारापर्यंत जातो.
या ठिकाणी आपण पाहू शकता, गोगवे भैरवनाथ यात्रेनिमित्त हे प्रसिद्ध फड आहे. त्या ठिकाणी शेवट बाकी आहेत. या ठिकाणी जवळपास पंचवीस हजारापर्यंत हा फड गेलेला आहे. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात ही यात्रा पार पडलेली आहे. परिवर्तन न्यूज साठी संतोष मानुसरे, गोगवे.